श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमा हा दिवस सौभाग्यवती स्त्रियांसाठी अत्यंत खास असतो, परंतु काही जणींना या दिवशी प्रत्यक्ष वडाची पूजा करणे शक्य होत नाही. वडाचे झाड जवळपास नसते आणि बऱ्याचशा ज्या आहेत तर त्या वर्किंग वुमेन आहेत. जॉबमुळे किंवा बाहेर जावे लागत असल्यामुळे वडाच्या झाडाची दूर जाऊन पूजा करणे शक्य होत नाही. मग अशा वेळेला आपण घरच्या घरी ही पूजा कशी करावी याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वटपौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाची म्हणजेच वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वडाच्या झाडाच्या खोडामध्ये श्री हरिविष्णू, मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यामध्ये शिव विराजमान आहेत. वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात आणि याला सावित्री मातेचे रूप मानले गेलेले आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद लाभतात, आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. तसेच संतान प्राप्तीसाठी देखील अनेक महिला वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या झाडाचे आयुष्य हे अखंड असते आणि म्हणूनच ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटवृक्षाच्या झाडाची पूजा केली जाते. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे, आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी तर यासाठी ही पूजा केली जाते. परंतु आपल्या जवळपास वडाचे झाड नसेल आणि जॉबमुळे वगैरे जर आपल्याला तितका वेळ नसेल की आपण दूर जाऊन वडाच्या झाडाची पूजा करू, तर घरीच आपण ही पूजा करू शकतो. आता ही आपण पूजा घरी कशी करावी तर हीच माहिती आपण आता पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. शक्य असेल तर आपल्याला या दिवशी नवीन साडी नेसायची आहे, परंतु नवीन साडी घेणे आपल्याला शक्य नसेल तर आपल्याकडे जी साडी आहे ती आपण नेसू शकतो. फक्त चुकूनही काळ्या किंवा पांढऱ्या रंगाची ती साडी नसावी. वटपौर्णिमेच्या दिवशी पिवळा रंग हा अत्यंत शुभ रंग मानलेला आहे, त्यामुळे आपल्याला शक्य झाले तर आवर्जून पिवळ्या रंगाची साडी नेसावी. यानंतर आपल्याला साजशृंगार करायचा आहे. गळ्यामध्ये मंगळसूत्र, हातामध्ये हिरव्या बांगड्या, आपल्याला आवर्जून हिरव्या आणि काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत. भांगामध्ये सिंदूर, पंजन, तर असा आपल्याला जितका साजशृंगार करता येईल तितका आपल्याला साजशृंगार करायचा आहे. आणि यानंतर आपल्याला ही पूजा जी आहे तर ती करायची आहे. आता आपल्याला यासाठी साहित्य काय काय लागणार आहे तर साहित्य लागणार आहे ते म्हणजे आपण घरी पूजा करणार आहोत त्यामुळे आपल्याला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्यानंतर हळदी कुंकू, पाणी, तांदूळ, पंचामृत, सुपारी, साखर, निरंजन. निरंजन यामध्ये आपण तेल किंवा तुपाचा वापर करू शकतो. त्यानंतर वस्त्रमाळ, सुतधागा, अगरबत्ती, फुले, त्यानंतर फळे, फुलांचा हार आपल्याला घ्यायचा आहे. तसेच नैवेद्यासाठी पुरणपोळी किंवा गूळ खोबरे, साखरेचा नैवेद्य आणि वडाची ओटी भरण्यासाठी ओटीचे साहित्य. मग यामध्ये आपण ब्लाऊज पीस, गहू, नारळ, हळकुंड, सुपारी, खारीक, खोबरे, बदाम अशा वस्तू घेऊ शकतो आणि आवर्जून आंबासुद्धा घ्यायचा आहे. तसेच सौभाग्यवान घ्यायचा आहे. यामध्ये बांगड्या घेऊ शकतो किंवा आरसा किंवा टिकली पॉकेट, काळे मणी, तर असं एक सौभाग्यवान घेऊ शकतो. तसेच आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे वडाच्या झाडाचे चित्र जे आहे तर ते लागणार आहे, कारण आपण घरी पूजा करणार आहोत, त्यामुळे वडाच्या झाडाच्या चित्राची आपल्याला पूजा करायची आहे. बऱ्याच जणी काय करतात, छोटं वडाचं जे रोप आहे तर ते आणतात, त्याची पूजा करतात, परंतु याचे आपल्याला संपूर्ण फळ मिळत नाही, कारण वडाच्या मोठ्या झाडाची पूजा करावी असे सांगितलेले आहे. जे झाड दहा वर्ष जुने आहे तर अशा झाडाची पूजा ही वटपौर्णिमेला केली जाते. मग आपल्याला छोट्या रोपाची पूजा या दिवशी अजिबात करायची नाही, त्याऐवजी आपल्याला वडाच्या झाडाचे चित्र काढायचे आहे. तसेच फांदीची सुद्धा या दिवशी पूजा बऱ्याच जणी करतात, परंतु आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये या गोष्टीला अजिबात मान्यता नाही आणि वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची फांदी तोडणे याला सुद्धा मान्यता नाही. त्यामुळे फांदीची पूजा चुकूनही करायची नाही, नाहीतर आपल्याला या पूजेचे कोणतेही फळ मिळत नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण हे सर्व साहित्य घेतलं, त्यानंतर ज्या ठिकाणी आपण ही पूजा करणार आहोत तर भिंतीजवळच आपल्याला ही पूजा करायची आहे, जेणेकरून वडाच्या झाडाचे चित्र आपल्याला भिंतीला टेकून असं उभं करता येईल. आता आपल्याला त्या ठिकाणी पाट किंवा चौरंग मांडायचा आहे, त्याच्याभोवती छान अशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, सर्व साहित्य आपल्याला जवळ घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम दिव्याची पूजा करायची आहे. तेलाचा किंवा तुपाचा दिवा घ्यायचा, तो त्या पाटावरती किंवा चौरंगावरती आपण जे घेतलेला आहे त्यावरती एका बाजूला थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती ठेवायचा. त्या दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायचं. तो दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची एका बाजूला पूजा करायची आहे. यासाठी आपल्याला सुपारी घ्यायची आहे किंवा आपण जरी आपल्या देवघरातील गणपतीची मूर्ती घेतली तरीसुद्धा चालेल. या सुपारीला सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एका बाजूला ही सुपारी ठेवायची आहे, तिला हळदी कुंकू, अक्षता, जास्वंदीचं फूल, दुर्वा अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर आपल्याला वडाच्या झाडाचं जे चित्र आहे तर ते भिंतीला टेकून आपल्याला उभं करायचं आहे. आता आपण जेव्हा प्रत्यक्ष वडाची पूजा करतो त्यावेळेला आपण त्या वडाच्या झाडाला सर्वप्रथम जल अर्पण करतो. आता आपल्याला काय करायचं तर एका फुलाच्या साहाय्याने आपल्याला थोडंसं पाणी या चित्रावरती आपल्याला शिंपडायचं आहे. चित्रामध्ये ज्या ठिकाणी वडाचं खोड आहे तर त्याच्या खालचा भाग म्हणजे ज्याप्रमाणे आपण प्रत्यक्ष वडाला मुळाशी पाणी अर्पण करतो त्याप्रमाणे आपल्याला हे पाणी फुलाच्या साहाय्याने शिंपडायचं आहे. त्यानंतर थोडेसे पंचामृतसुद्धा आपल्याला शिंपडायचे आहे. यानंतर काय करायचं आहे तर त्या चित्राला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. वस्त्रमाळ जी आहे तर ती घालायची आहे. फुलांचा हार आपल्याला घालायचा आहे. यानंतर आपल्याला नैवेद्य जो आहे तर तो सुद्धा अर्पण करायचा आहे. अगरबत्ती लावायची आहे. नैवेद्यामध्ये या दिवशी हरभरा डाळ या नैवेद्याचा मान आहे, त्यामुळे हरभरा डाळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तसेच गुळ, खोबरे, साखर तर हे सुद्धा पदार्थ आपण नैवेद्य म्हणून ठेवू शकतो. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकतो. तर अशा प्रकारे वडाची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आणि यानंतर वटसावित्रीचे वाण जे आहे तर ते सुद्धा आपल्याला द्यायचे आहे. म्हणजे काय, तर सावित्रीने वडाच्या झाडाखाली आपल्या पतीचे प्राण वाचवले होते, त्यामुळे आपल्याला सावित्रीची ओटी भरायची आहे. म्हणजेच आपल्याला वटसावित्रीचं वाण द्यायचं आहे. ब्लाऊज पीस जो आहे तर तो ठेवायचा आहे. त्यावरती गहू आणि आंबा ठेवायचा आहे. तसेच हळकुंड, सुपारी, खोबरे, बदाम, खारीक, दक्षिणा, नारळ तर हे सुद्धा साहित्य ठेवायचं आहे. जरी इतर साहित्य नसेल तरी चालेल, परंतु ब्लाऊज पीस आणि त्यासोबत गहू आणि आंबा तर हे जे साहित्य आहे तर ते असायलाच हवे. कारण वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची आपण जी ओटी भरतो तर ती आंबा आणि गहू तर या वस्तू वापरून भरली जाते. सौभाग्यवान हे सुद्धा आपल्याला ठेवायचं आहे. यामध्ये बांगड्या ठेवू शकतो आपण, आरसा ठेवू शकतो किंवा कुंकवाचा करंडा, टिकली पॉकेट, कंगवा, मेहंदी कोन, नेलपेंटची बॉटल तर असं कोणतंही एक सौभाग्यवान आपल्याला सावित्रीस अर्पण करायचं आहे. यानंतर सुतधागा जो आहे तर तो आपल्याला घ्यायचा आहे आणि हा सुतधागा आता आपण जेव्हा वडाच्या झाडाची पूजा करतो त्यावेळेला आपण वडाच्या झाडाला फेरे घेतो, सात फेरे घेत असतो. तर हा सुतधागा आपल्या हाताच्या बोटांभोवती आपल्याला सात वेळेला गुंडाळायचा आहे, म्हणजे सात वेढे आपल्याला करून घ्यायचे आहेत. आणि चित्रामध्ये ज्या ठिकाणी वडाचं खोड आहे तर त्या ठिकाणी आपल्याला तो चिकट टेपच्या साहाय्याने आपण जे सात वेढे घेतलेले आहेत धाग्याचे तर तो चिकटवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा सुतधागा जो आहे तर तो त्या वडाच्या झाडाला लावायचा आहे. यानंतर मनोभावे आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि पतीसाठी आपल्याला दीर्घायुष्य मागायचे आहे. तसेच आपल्याला शक्य असेल तर पाच जणींना घरी बोलवायचं आणि त्यांची आपल्याला आंबा आणि गव्हाने ओटी भरायची आहे. आता काही भागांमध्ये काय केलं जातं तर वडाची ओटी आपण जेव्हा भरतो त्यावेळेला वडाचं पान घेतलं जातं, त्यावरती पाच किंवा सात फळे किंवा फळांच्या फोडी ठेवल्या जातात आणि त्याने वडाची ओटी भरली जाते. आणि ज्या महिला येतात तर त्यांचीसुद्धा या साहित्याने ओटी भरली जाते. आपली जशी पद्धत असेल त्यानुसार आपल्याला ही ओटी भरायची आहे. यानंतर सर्वजणींनी वटसावित्रीची कथा ऐकायची आहे आणि आपण जो उपवास करतो तर तो यानंतर सोडला जातो.